समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघात. कारंजा लाड तालुक्यातील शहा गावच्या हद्दीत आज पहाटे भीषण अपघात. एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत व्यक्तीची ओळख शहा गावचे रहिवासी सचिन काटोले अशी झाली आहे. मोठ्या वाहनाने धडक दिल्याचा अंदाज व्यक्त केला जात असून हा अपघात नेमका कसा झाला याबाबत अद्याप स्पष्टता नाही. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून तपास सुरू आहे. अपघातामुळे परिसरात खळबळ उडाली आहे.
कारंजा लाड तालुक्यातील शहा गावाजवळील रहिवासी सचिन काटोले, वयवर्ष अंदाजे पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस वर्षे, यांचा समृद्धी महामार्गावर अपघातात मृत्यू झाला. ही घटना कारंजा लाड येथून नागपूरकडे जाणाऱ्या टर्निंगवर घडली. अपघात पहाटेच्या सुमारास घडल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. घटनास्थळी सचिन काटोले यांचा मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार अज्ञात मोठ्या वाहनाने, बहुधा ट्रकने त्यांना जोरदार धडक दिल्यामुळे हा अपघात झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र अचूक कारण व वाहनाचा तपशील अद्याप स्पष्ट झालेला नाही. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदनासाठी कारंजा उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. महामार्गांवरील अपघातांची मालिका सुरूच असल्याने स्थानिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे.
समृद्धी महामार्गावर सातत्याने घडणारे अपघात हा एक गंभीर प्रश्न बनला आहे. वेग आणि मोठ्या वाहनांच्या धडकामुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त होत आहेत. प्रशासनाने या अपघातावर आळा घालण्यासाठी योग्य पावले उचलली पाहिजेत अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. सचिन काटोले यांच्या निधनाने शहा गावावर शोककळा पसरली आहे.